विविध भारती पुणे ठळक बातम्या. अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णालयात पोहोचवणाऱ्या व्यक्तीला आता 25,000 रुपये बक्षीस मिळणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अपघातातील जखमी व्यक्तीला रोखरहित उपचार दिले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. रस्ते सुरक्षा उपक्रमाचा भाग म्हणून पुणे पोलीस विभागातर्फे अपघाताच्या आकडेवारीचा अहवाल काल प्रसिद्ध करण्यात आला. यानुसार गेल्या वर्षभरात अपघाताचं प्रमाण कमी झाल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. 1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत राष्ट्रीय सुरक्षा महिना पाळण्यात येत आहे. यानिमित्त पोलीस विभागातर्फे महिनाभर विविध उपक्रम राबवले जात आहेत. महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला 3-4 दिवस शिल्लक असून राज्यभरात प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. विविध पक्षांचे नेते प्रचारसभा, रोड शो करत आहेत, तर उमेदवार मतदारांशी थेट संवाद साधत आपापल्या पक्षाचा प्रचार करत आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मतदान जागृतीसाठीच्या स्वीप उपक्रमाअंतर्गत काल पिंपरीतील टाटा मोटर्स कंपनीमध्ये मतदानाची शपथ देण्यात आली. यावेळी कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 3000हून अधिक कर्मचाऱ्यांनी लोकशाहीतील उत्सवात सहभागी होण्याची शपथ घेतली. हवामान. पुणे आणि परिसरात थंडीचा कडाका वाढला असून काल किमान तापमान 9.5 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. आजही तापमानाचा पारा 10 अंशाच्या खालीच राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 8:58.